जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्लस मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर, जे पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर 1 असे आपल्या tikkar marathi चॅनलच आहे, तुम्हाला माहितच आहे. ठीक आहे, चला लवकरात लवकर लेक्चर जॉईन करून घ्या. लेक्चर जॉईन झाले असाल तर लेक्चरला लाईक करून लेक्चरला शेअर करा, जेणेकरून आपण आजचे प्रश्न सुरू करूयात. ठीक आहे, आजचं आपलं 23वं लेक्चर आहे. दररोजप्रमाणे आजही पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न मी तुमचे घेत आहेत, त्यामुळे दररोज सकाळी 11 वाजता आपण याच पद्धतीने लेक्चर घेणार आहोत. फक्त काही दिवस रेकॉर्डेड असेल, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, शुभ कार्य आहे त्यामुळे सुट्टी घ्यावी लागते एक जबाबदार व्यक्ती म्हणून. ओके, तर तुम्ही काही दिवस ऍडजस्ट करून घ्याल आणि तुम्हाला असंच मला सोडायचं नव्हतं, त्याकरता मी एक्स्ट्रा तुमच्यासाठी रेकॉर्डिंग करून ठेवलेत की जेणेकरून ऍटलीस्ट नाही काही तर 20-25 मिनिटं तरी तुम्ही माझ्या विषयाचा अभ्यास कराल. करूयात सुरुवात. तर पाहूयात आपण आपला आजचा प्रश्न. चला, 6, 13, 25, 51, 100 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 201, 202, 203, 205. 6 दुने 12 अधिक 1 13, 13 दुने 26 वजा 1 25, 25 दुने 50 अधिक 1 51, 51 दुने 102 वजा 1 101. इथे 101 पाहिजे. ठीक आहे, 101 दुने 202 अधिक 1, उत्तर किती पाहिजे आपलं? 203 आहे का बघा बरं. काय केलं आहे? दुप्पट केली आहे. दुप्पट केल्यानंतर पहिले अधिक 1 केलं, त्यानंतर वजा 1 केलं, त्यानंतर पुन्हा अधिक 1, त्यानंतर पुन्हा वजा 2. या पद्धतीने आपली ती मालिका चालू राहिली आहे. अधिक 1 वजा 2 अधिक 1 वजा 2 अधिक 1. सगळ्यात अधिक 1 वजा 1 वजा अधिक 1 वजा 1 वजा अधिक 1. उत्तर काय आलं फायनल? 203. तिथे टायपिंग मिस्टेक आहे, नाही तर म्हणाल तुम्हाला येत नव्हतं म्हणून तुम्ही चेंज केलं, असं काही नसतं. आम्हाला 100 नंबर आवडतो म्हणून आम्ही 100च्या वर 101 मार्क देत नाही असं म्हणून त्यांनी तिथे 100च ठेवले. ओके, पण तुम्हाला 101 मार्क आहेत, तुम्ही लाईक करताय ना तेवढे. चला पुढच्या प्रश्नावर वळूयात. 560 मीटर लांबीची दोरी 7 ठिकाणी समान अंतरावर कापली तर तयार झालेल्या तुकड्यांपैकी 4 तुकडे जोडले असता त्यांची लांबी किती मीटर होईल? 280, 320, 210, 240. ठीक आहे, आता 560 मीटर लांबीची एक दोरी आहे, जेव्हा तुम्ही तिला 7 ठिकाणी कापता, 1 2 3 4 5 6 7. जेव्हा तुम्ही तिला 7 ठिकाणी कापता तेव्हा तिचे किती तुकडे तयार होतात? 1 2 3 4 5 6 7 8, टोटल 8 तुकडे तयार होतात. ठीक आहे. मग आता 560 मीटरला जेव्हा आपण 8 ने भागतो तेव्हा 1 मीटर किती लांबीचा झाला? 70 मीटर लांबीचा झाला. बघा 7 7 2 14, 21, 28, 7 5 35, 7 6 42, 49, 7 8 56 झाले 560 मीटरची दोरी. बरोबर आहे. त्याच्यातले किती तुकडे घ्यायचे होते आपल्याला? 4 तुकडे. त्यातले 4 तुकडे घेऊन त्यांची लांबी किती होईल? आता 1 2 3 4 हे जर 4 तुकडे आपण घेतले तर त्यांची लांबी किती झाली? 7 चौक 28, 280 मीटर आहे पर्यायामध्ये. कुठे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. सोपा प्रश्न होता, फक्त डिटेल मध्ये एक्सप्लेन करून सांगितलं जेणेकरून अडचण येणार नाही. जेव्हा आपण एखादी दोरी, एक दोरी एका ठिकाणी कापल्यावर तिचे 2 भाग होतात. सेम जेव्हा 7 ठिकाणी तिला कापतो तेव्हा अधिक एक म्हणजे तिचे 8 भाग होतील. जेवढे भाग होतील तेवढ्याने त्याला भागायचं आणि मग ते झालं आपला एक तुकडा. तसे 4 तुकडे जोडायचे होते. पुढचा प्रश्न पाहूया. एका रांगेत सविताच्या उजवीकडे 15 व डावीकडे 11 मुली उभ्या आहेत. याच रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या कविताचा क्रमांक कितवा? 12, 13, 14, 15. एका रांगेत सविताच्या उजवीकडे 15, सविताच्या उजवीकडे 15 व डावीकडे 11 मुली आहेत. आता रांगेत किती जण आहेत? 11, 1 सविता आणि 15, 15, 16 आणि 10 26, 1 27. रांगेत किती जणी आहेत? 27 जणी आहेत. आता याच रांगेमध्ये एक मुलगी उभी आहे जिचं नाव आहे कविता. म्हणजे इथे ती एक बसली. उरले किती? 13 इकडे, 13 इकडे, 13 एके 13, 26 आणि 1 27 जण झाले, हो ना. मग आता तिचा मध्यभागी असेल तिचा क्रमांक कितवा? तिला जर डावीकडनं मोजलं तर 13 अधिक 1 14, तिला जर उजवीकडनं मोजलं तर 13 अधिक 1 14, म्हणजे तिला दोन्ही बाजूने जर मोजलं तर तिचा क्रमांक येणार 14वा. याचा अर्थ तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघा, कविताचा क्रमांक दोन्ही बाजूनी 14वा आहे. 14 अधिक 14 28, तिला दोनदा मोजले वजा 1 केलं, रांगेत 27 जण आहेत का? तर आहेत. फक्त तिच्या उजवीकडे आणि डावीकडे दिले, नाही तर तुम्ही वाचाल सविता उजवीकडनं 15वी डावीकडनं 11वी, म्हणजे तुमचं उत्तर येणार 25. 25 आलं म्हणजे तुम्ही उत्तर द्याल 13वा. तसं करू नका, तिच्या उजवीकडे 15 डावीकडे 11 आहे आणि ती एक असे 27 झाले, मग इकडे 14 आणि 14 झाले. पुढचा प्रश्न पाहूयात.
एका सांकेतिक भाषेत 62 बरोबर 36, 24 बरोबर 16 आणि 33 बरोबर 27 असेल तर या भाषेत 51 ही संख्या कशी लिहाल? 25, 50, 10, 5. 62, 62 पहिलीचा नंबर आहे जसा तसा, दुसरा वर्ग घ्यायचा, 6चा वर्ग 36. 24 पहिली संख्या जशीच्या तशी, दुसरी संख्या 2चा चौथा घात, 2चा वर्ग गुणिले 2चा वर्ग, 4 गुणिले 4 16 येतं. ठीक आहे. 33 म्हणजे 3चा तिसरा घात म्हणजेच 3चा घन 27. आता दिला आहे आपल्याला 51 म्हणजे 5चा पहिला घात 5. आता 51 ही संख्या कशी लिहिली जाईल तर 5 अशी लिहिली जाईल, म्हणून पर्याय क्रमांक चौथाच येणार. अजूनही ज्यांनी सेशनला लाईक केलेलं नाही त्यांनी पटकन सेशनला लाईक करून घ्यायचं आहे. पुढच्या प्रश्नावर वळायच्या आधी Mumbai Police Bharti 2024 साठी आम्ही म्हणजे tikkar मराठीने लॉन्च केली आहे 10 प्रश्नपत्रिकेचा संच, जो फक्त 49 रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण विषयांचं स्पष्टीकरणही दिसेल, प्लस तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंगही तुम्हाला कळेल. तर परचेस करायचं एक तर आपल्या tikkar मराठीचं ऍप डाउनलोड करा किंवा ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून परचेस केलं तरी देखील चालेल. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. 82 48 26 प्रश्नचिन्ह 2. ऑप्शन आहे 22 18 8 14. 82 48 26 प्रश्नचिन्ह 2. 82 9चा वर्ग अधिक 1 48, 7चा वर्ग वजा 1 26, 5चा वर्ग अधिक 1 2, 1चा वर्ग अधिक 1. आता बघा 9 आहे, 7 आहे, 5 आहे म्हणजे विषम संख्या आहे. 5च्या आधीची विषम संख्या 3चा वर्ग. आता बघा अधिक 1 वजा 1 अधिक 1 वजा 1 अधिक 1, 3चा वर्ग 9, 9तून 1 गेलं, उत्तर आलंय आपलं 8. विषम संख्यांचा वर्ग केलाय, 9चा वर्ग 81 1 82 झालं, 49 7चा वर्ग वजा 1 48 झालं, 5चा वर्ग 25 1 26 झालं, 3चा वर्ग वजा 1 म्हणजे 9 वजा 1 8 झालं, तर 1 अधिक 1 2 झालं. यावेळेस प्रश्न थोडेसे वेगळे विचारले गेलेले आहेत, यावेळेसचेच प्रश्न आहेत हे, त्यामुळे ह्यांचा सराव आणि जे लॉजिक नवीन वाटते ते लक्षात ठेवा कुठे किंवा कुठेतरी नोंद करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे मॅन या शब्दातील अक्षरांचा प्रत्येकी एकदाच वापर करून जास्तीत जास्त किती शब्द तयार करता येतील? 6, 8, 9 यापैकी नाही. मॅन, मॅन या शब्दामध्ये एकूण वर्ण किती? 1, 2, 3, म्हणजेच काय झालं? 3 फॅक्टोरियल, म्हणजेच काय झालं? 3 गुणिले 2 गुणिले 1, 3 दुने 6, 6 एके 6. म्हणजे मॅन या शब्दापासून एकूण किती वर्ण, एकूण किती शब्द तयार करता येतील? तर 6 शब्द तयार करता येतात, म्हणून पर्याय क्रमांक पहिला येतो. मग याच्यामध्ये बरेचसे टाईप येत राहतात की रिपीटेड नकोय, स्वर नकोय, या पद्धतीने. पुढच्या प्रश्नावर वळते. घड्याळाचा प्रश्न आहे. 2 वाजण्यास 10 मिनिटं कमी असताना घड्याळाचा तास व मिनिट काटा यांच्यातलं किती अंशाचं कोन होईल? 105 अंश, 120 अंश, 115 अंश, 110 अंश. 2 वाजण्यास 10 मिनिटं कमी म्हटले, 2 वाजायला 10 मिनिटं कमी म्हणजे 1 वाजून 50 मिनिटाचा आपल्याला कोन काढायचा आहे. ठीक आहे. फॉर्म्युला 11 m छेद 2 वजा 30 h हा फॉर्म्युला आहे. एम म्हणजे मिनिट, मिनिट किती आहेत आपले? 50 आहेत. ठीक आहे. आणि एच म्हणजे तास, तास किती दिलाय आपल्याला? एकच दिलाय. भाग लावला 25. मग आता पुढे येणार 11 गुणिले 25 वजा 30. मग 11 गुणिले 25 275 होतात, बरोबर आहे. मग आता त्या 275 ला, सॉरी, त्या 275 मधून तुम्हाला वजा किती करायचे आहेत? हे 30. 275 मधून 30 गेले म्हणजे तुमचं उत्तर आलं 245. मॅडम ऑप्शन मध्ये नाहीये 245. मग ह्याच्यामध्ये एक नियम आहे, जर उत्तर 180 अंशापेक्षा जास्त असेल तेव्हा काय करायचं? त्या आलेल्या उत्तराला 360 मधून वजा करायचं. मग आपल्याला पुढची स्टेप, 360 मधून 245 गेले, उत्तर किती आलं? 115 अंश. म्हणजेच 2 वाजायला 10 मिनिटं कमी म्हणजे 1 वाजून 50 मिनिटाला किती अंश मापाचा कोन झालाय? तर 115 अंश मापाचा कोन झालाय. लक्षात ठेवायचं, जेव्हा घड्याळातला कोन विचारला जाईल तो नेहमी 180 अंशापेक्षा कमीच पाहिजे. जर प्रश्नामध्ये नमूद केलेलं असेल की मोठा कोन कितीचा असेल तर तुम्ही 245 द्याल. लघु विचारलं असेल म्हणजे लहान विचारलं असेल, नाहीच काही विचारलं असेल तर बाय डिफॉल्ट 180 पेक्षा कमीच उत्तर द्यायचं आहे, वर चालणार नाही आपल्याला. नियम आहे, लक्षात ठेवा, सोपं आहे, प्रॅक्टिस करता करता लक्षात येऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे आपल्या पाचव्याचा.
एक फासा फेकला असता वरील पृष्ठावर 2 पेक्षा मोठी संख्या मिळण्याची संभाव्यता किती? 304, 203 असेल ते 305 आणि 205. ठीक आहे. एक फासा जेव्हा सापशिडी खेळायला आहेत ना, जेव्हा एक फासा आपण फेकतो तेव्हा काय येऊ शकतं? 1 येऊ शकतं, 2, 3, 4, 5 किंवा 6. एकूण किती संभाव्यता मिळू शकतात? 6. त्यामध्ये त्यांनी आपल्याला एक अट टाकली आहे. अट काय टाकली आहे? 2 पेक्षा मोठी. 2 पण नाही चालणार, 2 पेक्षा मोठी म्हटले. 2 पेक्षा मोठी कोण आहे? 3, 4, 5, 6. किती झाल्या त्या? 4 झाल्या, म्हणजे 6 पैकी 4. भाग लावला, बे दुने 4, बे त्रिक 6. संभाव्यता किती आली? 2/3 ची आली. म्हणजे पर्याय आहे हो, पर्याय क्रमांक दुसराच आहे. काय सांगितलं? जेव्हा एक फासा फेकतो या तर त्याच्यामध्ये 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 4 असेल, 5 असेल किंवा 6 असेल, म्हणजे 6 पैकी आपल्या 2 पेक्षा वर 3, 4, 5, 6, 6 पैकी 4 म्हणजेच 4/6. उत्तर आलं 2/3. आवडत असेल तर नक्की लेक्चरला लाईक करून ठेवा. चला पुढच्या प्रश्नाकडे वळणारच आहे, पण त्याआधी एक्सप्लेन करून देते. तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर करायच्या आहेत, म्हणूनच आम्ही आमची 12वी बॅच लॉन्च केली आहे, जिचं नाव आहे निश्चय बॅच. सर्व विषयांची ही जी बॅच आहे ती दररोज तुम्हाला 4 तास लाईव्ह लेक्चर देईल, प्लस जे शिकवलं जाईल ते अगदी बेसिक पासून शिकवलं जाईल. ही बॅच तुम्हाला वर्षभर रेकॉर्डेड स्वरूपात मिळेल, ज्यामध्ये तुम्ही ते कितीही वेळा पाहू शकाल. यामध्ये आम्ही काही PYQ चा समावेश केलेला आहे, प्लस तुम्हाला दररोज टॉपिकनुसार MCQ आणि PDF देत आहोत. चालू घडामोडीचे सर्व मासिक, त्रैमासिक, सामासिक वर्षभर तुम्हाला मिळत राहील. प्लस सर्व शिक्षकांचे स्वतःचे असे बुक, जे ज्याला आपण ई बुक म्हणतोय, एक मेन बुक आणि प्रॅक्टिस बुक तुम्हाला मिळणार आहे. सरावासाठी 100+ मॉक टेस्ट आहे. बॅच संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही तुम्हाला वीकली डाऊट सेशन प्रोव्हाइड करणार आहोत, त्यामध्ये आम्ही तुमचे डाऊट क्लिअर करणार आहे. सध्या बॅचची फी 2500 आहे, पण डिस्काउंटसाठी मात्र तुम्ही आमच्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि यंदा निश्चय पक्काच असा म्हणून आपण निश्चय बॅच मध्ये भेटणार आहोत. मी वळत आहे आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढील नंबर काय आहे? 74, 76, 91 यापैकी नाही. मी बरेचदा सांगितलंय, जेव्हा आपला संख्या मालिकेवर प्रश्न येतो तेव्हा वर्ग घन जर काही नसतील तर डायरेक्ट गॅप पाहायला घ्यायचं. 2 अधिक 2 4, 4 अधिक 6 20, हा 10 अधिक 10 20, सॉरी 4 अधिक 6 10, 10 अधिक 10 20, 20 अधिक 14 34, 34 अधिक 18 52. फरकांच्या फरकांवर गणित आहे. 2 अधिक 4 6, 6 अधिक 4 10, 10 अधिक 4 14, 14 अधिक 4 18, 18 अधिक 4 22, म्हणजेच 52 अधिक 22, उत्तर किती येणार? 74.
पर्याय येणार पहिलाच. चला पुढचा प्रश्न, CEG FHJ प्रश्नचिन्ह IKM. Option आहे GIK, FHJ, EGI यापैकी नाही. समान संबंधाचा प्रश्न आहे. CEG FHJ IKM C DEF E FGH GHIJ. आता इथे पण आपल्याला 3 3 ने मागे जावं लागेल कारण वरचं पद काढायचं. आय 9 वर आहे, 9तून 3 गेले 6, 6 वर आहे आपला एफ. के किती वर आहे? 11 वर, 11तनं 3 गेले 8, 8 वर आहे एच. एम किती वर आहे? 13, 13तनं 3 गेले 10 वर आहे जे. उत्तर आलं FHJ. पर्याय क्रमांक आहे दुसरा. बघा F G H I H I J K J K L M, 3 3 चा गॅप ठेवलाय किंवा 3 ने पुढे गेलोय असं म्हटलं तरी देखील चालतं. पुढच्या प्रश्नावर जाते. संख्या मालिका पूर्ण करा. 8 10 11 14 0 4 6 3 7 9 6 प्रश्नचिन्ह 12. 0 अधिक 3 3 अधिक 3 6 4 अधिक 3 7 अधिक 3 10 इथे 6 अधिक 3 9 अधिक 3 12. 3 3 चा गट आहे, त्याला तुम्ही या स्वरूपात लिहू शकता. 0 4 6 3 7 9 6 प्रश्नचिन्ह 12. बघा 3 0 3 3 3 6 4 3 7 7 3 10 6 3 9 9 3 12 या पद्धतीने होत ते. म्हणून उत्तर काय आहे आपलं? पर्याय क्रमांक दुसराच 10. पुढचा प्रश्न पाहूयात. संख्या मालिका पूर्ण करा. 4 7 10 13 प्रश्नचिन्ह मालिकेचं 9वं पद काढा. 24 25 28 31. 4 7 10 13 पहिलं पद, दुसरं पद, तिसरं, चौथं पद, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं पद विचारलंय. ठीक आहे. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28. प्रत्येकात 3 3 चा गॅप. उत्तर आलंय 28. पर्याय क्रमांक आहे तिसरा. नववं पद विचारलं होतं, 28 पर्यंत स्टॉप करायचं, नाही तर तुम्ही जाल 31 वर.
परत संख्या मालिकेचाच प्रश्न आहे, यावरनं कळतं आपल्याला बरेचसे प्रश्न संख्या मालिकेवरच आले. दिल्या गेलेल्या क्रमांकामध्ये पुढील पद काढा. 7 49 343 प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे 350 42 01 742 24 01. 7 49 343 प्रश्नचिन्ह गुणिले 7 गुणिले 7 गुणिले 7, 7 त्रिक 21 2, 7 चौक 28 29 30 3, 7 त्रिक 21 22 23 24. उत्तर किती आलं? 2401. पर्याय क्रमांक आहे चौथाच. किंवा 7 साताचा पहिला घात, साताचा वर्ग, साताचा घन, साताचा चौथा घात या पद्धतीने केलं तरी देखील अडचण नाहीये. पुढचा प्रश्न पण संख्या मालिकेचाच आहे, यावरून कळते आपल्याला संख्या मालिकेवर बरेच प्रश्न विचारले. रिकाम्या जागा योग्य संख्या निवडून शृंखला पूर्ण करा. ऑप्शन काय काय आहे? 28, 35, 42 आणि 51. 4 दुने 8 अधिक 1 9. आधी जसा सोडवला 9 दुने 18 वजा 1 17, 17 दुने 34 अधिक 1 35, 35 दुने 70 वजा 1 69, 69 दुने 138 अधिक 1 139, 139 दुने 278 वजा 1 270. दुप्पट अधिक 1 दुप्पट वजा 1 दुप्पट अधिक 1 दुप्पट वजा 1 दुप्पट अधिक 1 दुप्पट वजा 1 या पद्धतीने सिरीज होती. आपलं उत्तर काय आलंय? 35. पर्याय क्रमांक आलेला आहे आपला दुसरा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात. खाली दिलेल्या शृंखलेमध्ये संख्यांचा एक विशिष्ट क्रम दिलेला आहे, त्यानुसार चुकीचा क्रम ओळखा. 452, 17, 111, 22, 45. 17 दुने 34 अधिक 2 36. ठीक आहे, मग आता आपल्याला 36 दुने करून तर चालणार नाही. मग आता आपण काय करणार? 36 त्रिक 36 गुणिले 3 108 अधिक 3 111. आता तुम्हाला पुढे काय करायचंय परत? 111 गुणिले 4 444 अधिक 4 448.
आता परत 448 गुणिले 5 2240 अधिक 5 2245. आता परत 2245 गुणिले 6 13470 अधिक 6 13476. हो, आता तुम्ही सांगू शकता मला काय उत्तर येणार आहे? कुठलं चुकलंय? 448. त्यांनी 448 ऐवजी काय दिलंय? 452 दिले. आपल्याला पाहिजे 448, म्हणजे विसंगत म्हणजे चुकीचं कुठलं झालंय? 452 झालंय. पर्यायी क्रमांक आपला पहिला झालाय. होमवर्कला एक प्रश्न देते, सगळ्यात सोपा, तो तुम्ही सोडवू शकाल. त्रिकोण मोजायचाच प्रश्न देते. एकूण त्रिकोण किती? ऑप्शन कदाचित देणार नाहीये मी, पाहूयात. ठीक आहे, तर हे आहेत ऑप्शन्स, वरती खालती होऊ शकतं, तुम्ही मला सांगू शकता. ओके, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये पाहिजे. बाकी लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला शेअर करा, लेक्चरला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या लेक्चरला. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. Lecture आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये भेटूयात. बाकी ज्यांना बॅच लावायची इच्छा आहे अशांनी ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, डिस्काउंट कुठे ना कुठे नक्कीच असेल. थांबते. जय हिंद, thank you, all the best.